तर दुसरीकडे धाराशिवमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना इथल्या नागरिकांना करावा लागतोय. 15 दिवसानंतरही नळाला पाणी नाहीये. हंडाभर पाण्यासाठी महिलांची भटकंती सुरू आहे. धाराशिवमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना धाराशिवकरांना करावा लागतोय.
पाण्याची फार टंचाई असल्यामुळं आमची जास्त आपदा उठली. लहान लहान छोटे छोटे लेकरं बी आहेत, मोठी माणसं कामाला जाते, ते पाण्याची अडचण असल्यामुळे आम्ही घरीच होत बायका सगळ्या. आणि पाण्याला जर गेलं तर आम्हाला पाणी पण भेटत नाही. आणि पाणी भेटत तर नाहीच नाही, पण जर पाणी जर कुठं कुणी आहे म्हणून सांगितलं इकडे जावा तिकडे जावा, तर आम्हाला 2 किलोमीटरवर पण त्याचा धावा करावा लागतो पाण्याचा. भेटते ते असे की तिथं 2-4 घागरी फक्त आम्हाला भेटते, ह्याशिवाय आम्हाला पाणी दुसरं भेटत नाही. जर तिथे बी भेटलं तर भेटलं, जर लाईट जर गेली तर तिथून पण आम्हाला अक्षरशः रिकामच यावं लागतं. आमचं असं म्हणणं आहे की उजनी धरणाचं पाणी कमीत कमी 4 दिवसाला तर सोडावं अशी आमची महिलांची अपेक्षा आहे.
पाण्याचं तर बघा पाणीच नाही इथं, आलं तर अर्धा तास येते, त्याच्या पुढे येत नाही. आणि तिथं विचारलं तर म्हणते पाईप खराब झाला, पाणी वरून टाकीत संपला. कोणी बघायला तयार नाही. कुठं गेलं ते नाही इकडे जा, ते नाही तिकडे जा, टोला टोली चालू असते. आणि लोकप्रतिनिधी जर कोणीच येत नाही आतापर्यंत, मी तर बघितलं नाही. मला इथं राहून नाही नाही म्हणजे 11 वर्ष झाले, फक्त इलेक्शन पुरतं दिसते, ती बी गमजे घालून फिरत असते, नंतर दिसत नाही.